Daily Marathi Education या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. प्रस्तुत निबंधाचा विषय आहे माझी उन्हाळ्यातील सहल. उन्हाळ्यात सर्व मुलांना, विद्यार्थ्यांना सुट्ट्या असल्याने हमखास सहल काढली जाते. उन्हाळ्यातील सहल त्यामुळेच आकर्षक वाटते, कारण एकतर आपण दूर प्रवासाला जात नाही, पण अशा प्रकारची सहल काढतो की त्यामध्ये जेवण, खेळ, मौजमजा आणि एखादा सामाजिक उपक्रम समाविष्ट असेल. सहसा कुटुंबासोबत किंवा जवळचे मित्रमैत्रीण अशा सर्वांसोबत ही सहल काढली जाते. अशीच या उन्हाळ्यात आमची सहल शेजारील गावातच गेली होती. आम्ही सर्व मित्रांनी तेथे जाऊन स्वच्छता आणि त्याबरोबर निर्धारित केलेल्या जागेत झाडे लावणे असे दोन उपक्रम हाती घेतले होते. आमचे पाटील सर सोबत होते आणि त्यांनीच ही सहल नियोजित केली होती. दिवसाचा सर्व उपक्रम अगोदरच ठरला होता. आमच्या गावाशेजारील चंदनपूर हे गाव सहलीसाठी निवडण्यात आले. तेथे जाऊन प्रथम परिसराची साफसफाई, त्यानंतर जेवण, खेळ, मस्ती आणि नंतर सायंकाळी झाडे लावणे असा उपक्रम होता. सहलीत उपक्रम असल्याने आम्ही सकाळी खूप लवकर म्हणजे सकाळी आठ वाजता निघालो. जाताना सर्वांनी डबे, खाऊ, पाण्याच्या बाटल्या आणि बॅगा घेतल्या. साफसफाई आणि झाडे लावण्यासाठी लागणारे सर्व साहित्य तेथील गावकरी आम्हाला देणार होते. आम्ही या सहलीला चालतच निघालो, कारण गाव फक्त पाच किलोमीटर लांब होते. सर्वजण एकत्र चालल्यामुळे खूप मज्जा आली. आम्ही यापूर्वी चालत कधी प्रवास केला नव्हता, पण आज खूप छान वाटले. तेथील गाव परिसर काही ठिकाणी खूप अस्वच्छ होता. आम्ही सर्वांनी मिळून तेथील साफसफाई केली. सहलीला एकूण सव्वीस जण होते. आम्ही त्यामध्ये तीन संघ बनवले आणि साफसफाई केली. गावातच कमला नावाची बाग आहे. ती खूप सुंदर आहे. त्याच बागेत भगवान श्रीकृष्णाचे मंदिर आहे. आम्ही एका मोठ्या झाडाखाली जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर थोडा आराम केला आणि त्यानंतर सर्वजण खेळू लागलो. खो खो, लपंडाव हे खेळ आणि संगीत अंताक्षरी खेळताना खूप मज्जा आली. सायंकाळ झाली होती. शेवटी झाडे लावण्याची वेळ आली. बागेशेजारीच आम्ही छोटे खड्डे खणले. आम्ही आंब्याची छोटी रोपटी सोबतच घेऊन आलो होतो. त्यांना व्यवस्थित लावल्यानंतर आम्ही थोडा आराम केला आणि घराकडे यायला निघालो.
या सर्व सहलीत आणि उपक्रमात तेथील गावकऱ्यांची खूप मदत झाली. आम्ही सर्वांनी त्यांचे खूप आभार मानले. ही सहल फक्त सहल नव्हती, तर सामाजिक उपक्रम देखील असल्याने आम्हाला खूप मज्जा आली. आम्ही घरी येईपर्यंत पुरते थकलो होतो, पण माझी या उन्हाळ्यातील ही सहल मी कधीच विसरू शकत नाही. प्रस्तुत निबंध माझी उन्हाळ्यातील सहल हा तुम्हाला आवडला असल्यास नक्की तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.